हाय, हॅलो, नमस्कार सगळ्यांना. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून स्वागत. आजचा आपला दिवस खूप छान आनंदाचा आणि सुखसमाधानाचा जावो हीच बाप्पाचरणी प्रार्थना. आज आपण घरच्या घरी केक कसं बनवतात ते बघूया. एकदम स्पंजी असा केक बनलेला आहे. आता जास्त वेळ न घालवता आता आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे मिक्सिंग बाउल घेतलेला आहे, त्यात मी एक वाटी दही टाकून घेत आहे. दही टाकून झाल्यानंतर त्यात पिठी साखर टाकून घेतलेला आहे. जे साखर आहे ती मिक्सरला मी बारीक करून घेतलेली होती, तर अर्धी वाटी साखर टाकून घेतलेला आहे. 3 ते 4 चमचा तेल टाकून घेत आहे. तुम्ही तेलाऐवजी तूप पण टाकू शकता. सगळं मिक्स करून घ्यायचं, हे एकजीव करून घेऊ. आपल्याला एखाद्या वेळेस केक खावासं वाटलं तर आपण घरच्या घरी अशा प्रकारे केक बनवू शकतो. खूप छान केक झालेला होता. दही, पिठी साखर आणि तेल सगळं मिक्स करून झाल्यानंतर त्यात मी एक वाटी मैदा टाकून घेत आहे. मैदा चाळून घेतलेला आहे. चाळून घेणं गरजेचं आहे. चाळून घेऊन मी एक वाटी भरून ठेवलेला आहे. मी एका वाटीचंच केक बनवणार आहे, तर तुम्ही अर्ध गव्हाचं पीठ आणि अर्ध मैदा पण टाकू शकता किंवा अर्ध रवा आणि अर्धा मैदा पण टाकू शकता. त्याचे पण खूप छान केक तयार होतात. हे सगळं मिक्स झाल्यावर मग त्यात एक वाटी दूध घेतलेलं आहे. थोडं थोडं करून आपण दूध टाकून घेऊया. सगळं मिक्स करायचं, जसं लागेल तसं आपण दूध टाकून घेऊ. सुरुवातीला थोडंसं दूध टाकून सगळं एकजीव करून घ्यायचं. परत थोडंसं दूध टाकायचं, एकदम नाही टाकायचं, नाहीतर आपलं बॅटर पातळ होईल. त्यानुसार तुम्ही थोडं थोडं दूध टाकून मिक्स करून घ्यायचं. आता आपण राहिलेलं दूध पण टाकून घेऊया. परफेक्ट माप आहे. एक वाटी दूध, एक वाटी दही, अर्धी वाटी साखर, एक वाटी मैदा, 3 ते 4 चमचा तेल, 1 चमचा बेकिंग पावडर आणि 1 चमचा, अर्ध्या चमच्याहून कमी आपण बेकिंग सोडा टाकून घेणार आहोत. हे सोडा आहे. हे सगळं आता आपण मिक्स करून घेऊ.
आता आपण केक बनवायसाठी कढई प्रीहीट करायला ठेवून देऊया 10 मिनिट. ही कढई त्यात एक स्टँड ठेवून घेतलेला आहे आणि मीडियम गॅसवर आपण प्रीहीट करून घेऊ. तोपर्यंत ज्या भांड्यात आपण केक बनवणार आहोत त्या भांड्याला मी तेल लावून घेतलेलं आहे आधी. त्यानंतर थोडंसं मैदा, सुका मैदा टाकून घ्यायचं. तुमच्याकडं बटर पेपर असेल तर ते तुम्ही टाकू शकता. थोडंसं मैदा सगळीकडं पसरून घ्यायचं अशा प्रकारे. कढई गरम होते तोपर्यंत हे काम करून घ्यायचं. आता आपण केकच्या बॅटरमध्ये टुटी फ्रुटी टाकून घेऊया. होममेड टुटी फ्रुटी आहे, तुमच्याकडं असेल तर टाका, नाही तर तुम्ही ड्रायफ्रूटचे थोडेसे काप करून टाकले तरी चालेल. आता आपण सगळं मिक्स करून घेऊ. मिक्स करून झाल्यानंतर परत थोडेसे टुटी फ्रुटी टाकून घेतलेली आहे. ज्या भांड्याला आपण मैदा आणि तेल लावून घेतलेलं होतं त्या भांड्यात आपण बॅटर ओतून घेऊया. एकदम सोप्या पद्धतीने केक कसं बनवतात ते दाखवलेलं आहे. तुम्ही नक्की केक बनवून बघा, खूप छान झालेलं होतं टेस्टला. आता थोडेसे वरती टुटी फ्रुटी टाकून घेऊया, कलरफुल दिसते आपली केक. नेहमी बाहेरचा केक खाण्यापेक्षा आपण घरच्या घरी आपल्या हाताने बनवलेला केक आपण खाऊ शकतो आणि मुलांना पण खाऊ घालू शकतो. खूप छान केक तयार होते घरच्या घरी. असं 2 ते 3 वेळा टॅप करून घ्यायचं. आता आपण प्रीहीट करून घेतलेली होती कढई, त्या स्टँडवर हे भांडं ठेवून घ्यायचं. हळूवार, खूप गरम असते कढई, त्यामुळं हळू ठेवायचं ते भांडं आणि व्यवस्थित झाकण लावून ठेवून द्यायचं. आता आपण 40 ते 45 मिनिट अजिबात उघडून बघणार नाही झाकण. 40 ते 45 मिनिटानंतर आपण बघणार आहोत आपला केक तयार झाला की नाही. खूप छान स्पंजी फुगलेला आहे आपला केक आणि कलरफुल टुटी फ्रुटी टाकल्यामुळं आपला केक कलरफुल दिसत आहे. खूप छान झालेला आहे. आता आपण पूर्णपणे थंड झाल्यानंतर आपण त्याला कट करून घेणार आहोत. एक टूथपिक टाकून बघणार आहे, अजिबात चिपकलेलं नाही. याला जर चिपकलेलं असलं तर आपण अजून 5 ते 10 मिनिट ठेवलं असतं, पण आपलं केक पूर्णपणे तयार झालेलं होतं, एकदम थंड झालेलं आहे. त्या भांड्यातून आता आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊ.
खूप छान केक बेक झालेला आहे. कलर पण खूप छान आलेला आहे. खूप फुगलेला आहे. एक वाटी आपण मैदा घेतलेला होता, त्याचा किती मोठा केक तयार झालेला आहे आणि टेस्टला पण तेवढंच खूप छान झालेला होता. तुम्ही पाहू शकता कलरफुल आपलं केक तयार झालेला आहे. भांड्याला अजिबात चिपकलेला नाही केक. आता आपण कट करून बघू. खूप स्पंजी असा केक झालेला आहे, खूप फुगलेला आहे. बाहेर जसं मिळते त्यापेक्षाही चांगला आपला केक तयार झालेला आहे. फक्त याला आपण क्रीम वगैरे लावून घेतलेला नाही. क्रीम वगैरे लावून घेतलं की बाहेरपेक्षाही खूप टेस्टी आपला केक तयार झालेला होता. अशा प्रकारे आपला केक तयार झालेला आहे खाण्यासाठी. तुम्ही नक्की करून बघा, एकदम सोपी रेसिपी आहे. आजची केकची रेसिपी तुम्हाला नक्कीच आवडली असेल. रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी सबस्क्राईब करा आणि बाजूचं बेलचं बटन पण प्रेस करा, जेणेकरून मी जेव्हा जेव्हा नवीन व्हिडिओ टाकेल तेव्हा तुमच्यापर्यंत लवकर पोहोचेल. भेटूया नेक्स्ट व्हिडिओ, तोपर्यंत मस्त खा, मस्त राहा.